हॅलो, आज आपण बनवणार आहोत डोसा. मी तुम्हाला दाखवणार आहे वाटण कसं बनवायचं वेगवेगळं. पेपर डोसा बनवणार आहोत आज आपण. पाहू शकता एकदम मऊ व लुसलुशीत झाला आहे. कुरकुरीत पण होतो, मऊ पण होतो, एका हाताने तुटण्यासारखा. पाहू शकता डोसा व बटाट्याची भाजी आहे. मी बटाट्याच्या भाजीची माझ्या चॅनलवर रेसिपी टाकली आहे, ती तुम्ही नक्की बघा. व मी आता डोशाचं दाखवते तुम्हाला. हे पाहू शकता एक वाटी रेशनिंगचे तांदूळ घेतले आहेत मी. रेशनिंगच्या तांदळापासून आपण पेपर डोसा बनवणार आहोत. व पाऊण वाटी उडीद डाळ घेतली आहे. एक फुल वाटी तांदूळ व पाऊण वाटी उडीद डाळ घ्यायची आहे. वेगवेगळं आपल्याला रात्रभर भिजवायचं आहे. कमीत कमी 5 ते 6 तास भिजले पाहिजे तांदूळ. पाहू शकता तांदूळ एक साईडला व उडदाची डाळ एक साईडला आपल्याला दोन ते 3 पाण्याने मी धुवून घेतलं आहे तांदूळ व उडीद डाळ दोनच पाण्याने धुतली आहे. त्यात आपण उडीद डाळमध्ये थोडंसं जास्त पाणी घालायचं आहे आपल्याला. उडीद डाळ व तांदूळ आपल्याला एक 7 ते 8 तास भिजवून घ्यायचे आहेत. झाकण ठेवून पाहू शकता एक 7 ते 8 तास आपल्याला हे भिजवून घ्यायचे आहेत. कमीत कमी 5-6 तास तरी भिजले पाहिजे. पाहू शकता 8 तास मी भिजवून घेतले आहेत हे. हे पहा एकदम पटकिनी वाटतात भिजवून घेतल्यानंतर. व ह्याचं आपण वाटण पण वेगवेगळं बनवणार आहोत. मिक्सरचं भांडं घेतलं आहे मी. सुरुवातीला उडीद डाळ वाटून दाखवते मी तुम्हाला. खूप बारीक नाही व खूप रवाळ पण नाही, या पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायची आहे. तुम्ही जसं बाहेर डोसा खाता विकत तसाच सेम आपण घरी डोसा बनवणार आहोत, पेपर डोसा. पाहू शकता आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी डाळ वाटून घेत आहे. थोडंसं मोठाड मोठाडच वाटून घेतलं आहे व नंतर पाणी टाकायचं आहे आपल्याला. थोडंसं थोडंसं पाणी टाकून परत आपण वाटून घेणार आहोत. खूप बारीक नाही व खूप रवाळ पण नाही, या पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता या पद्धतीने दाखवत आहे मी तुम्हाला. हे पहा खूप मोठं पण वाटण नाही व खूप लहान पण नाही. एका पातेल्यामध्ये काढून घेतलं आहे व आता आपल्याला हे तांदूळ पण वेगळे वाटून घ्यायचे आहेत. तांदूळ थोडेसे रवाळ पद्धतीनेच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे पाहू शकता हे वाटून झालं. हे बघा या पद्धतीने हे वाटून झालं की आपण त्याच ज्या पातेल्यात आपण उडदाची डाळ वाटलेली घातली आहे त्याच्यातच आपण हे पण ओतून घेणार आहोत.
हे पहा, सगळं वाटून झालं की मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झालं की आपण हे 5 ते 10 मिनिट एक साईडला ठेवून देणार आहोत, कारण आपण वाटल्या वाटल्या जे वाटण असतं ते गरमच राहतं. हे पाहू शकता, छान असं मिक्स झालं आहे. एक 5 ते 10 मिनिट आपल्याला एक साईडला ठेवून द्यायचं आहे झाकण ठेवून. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. एक 5 मिनिट मी ठेवलं आहे. पाहू शकता अजून थोडासा घट्टपणा आला आहे. तुम्हाला वाटत असेल की हे घट्ट आहे तर तुम्ही यात थोडंसं 1-2 चमचे पाणी घालून पातळ करून घ्यायचं आहे. मीठ, खायचा सोडा, अर्धा चमचा खायचा सोडा व अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकत आहे मी. हे पहा, बेकिंग पावडर पण टाकलं आहे. आपल्याला थोडंसं ह्याच्यावर पाणी टाकायचं आहे, 1-2 चमचे इतकं. व हे पटकीने असं मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं हलवून. हे पहा, या पद्धतीने आपल्याला हलवून घ्यायचं आहे. बेकिंग पावडर व बेकिंग सोडा टाकला की एकदम हलकं हलकं पीठ लागतं, तुम्ही करून बघा. हे पहा, असं सुरुवातीला हलकं हलकं पीठ लागत नाही, पण आपण बेकिंग पावडर व बेकिंग सोडा टाकलं की हलकं हलकं पीठ लागतं. तयार आहे आपलं पीठ. पाणी घेतलं आहे, तेल, गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे डोशाचा. त्याच्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल टाकून झालं की पाण्याचा थोडासा शिंतोडा मारायचा. मध्यम गॅस ठेवायचा आहे आपल्याला. व जे आपण हे तयार केलेलं डोशाचं पीठ आहे ते आपण तव्यावर टाकून घेऊन असा गोल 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 डोसा करून घ्यायचा आहे. पाहू शकता मी पळीच्या साहाय्याने ते पांगवत आहे डोसा. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. एकदम मस्त दिसतो व लागतो पण एकदम विकत खाता सेम तसा लागतो हा डोसा. थोडंसं तेल टाकून घ्यायचं वरतून. कितीही पातळ डोसा झाला तरी साईडने आपोआप सुटायला सुरुवात होते डोश्याची. पाहू शकता या साईडने खाली असं चिटकून राहत नाही. सुरुवातीला आपण तेल टाकलं व त्याच्यावर पाण्याचा शिंतोडा मारला की डोसा एकदम पटकीने निघतो तव्याचा. हे पहा, खरपूस आपल्याला थोडासा वरच्या साईडने तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला ठेवायचा आहे डोसा. हे पहा किती पातळ झाला आहे डोसा, पाहू शकता तुम्ही. खालचा तवा दिसत आहे. हे पहा, आपला डोसा भाजून झाला आहे, एकदम तयार आहे आपला डोसा खाण्यासाठी. बटाट्याच्या भाजीबरोबर व चटणीबरोबर खाऊ शकता. मी आता सध्या फक्त बटाट्याची भाजी केली आहे. या डोशापासून कोण डोसा कसा बनवायचा तो पण मी माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये टाकला आहे, ते पण तुम्ही नक्की बघा. माझ्या चॅनलवर बरेच रेसिपी आहेत, त्या पण बघा. पाहू शकता कुरकुरीत एकदम आवाज येत आहे, मी तुम्हाला दाखवत आहे. हा पहा, उकलून पण दाखवते मी तुम्हाला. एकदम पातळ झाला आहे, मोडून बघितल्यानंतर पाहू शकता एकदम सॉफ्ट झाला आहे, पातळ पण झाला आहे. पेपर डोसा एकदम मस्त लागतो खायला, तुम्ही नक्की करून बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिकसुद्धा करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तयार आहे आपला डोसा. तुम्ही माझे व्हिडिओ बघता त्यामुळे तुमचे धन्यवाद.